गाडी गारटली. <laughs> थंडीच भरपूर आहे. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि थंडी खूप आहे, तर दोघांनी पण स्वेटर घातले, कारण बाहेर जाताना तर जास्तच थंडी लागते. आणि आतमध्ये पण आता कसं दरवाजे वगैरे ओपन होतात ना सकाळचे, तर थंडी भरपूर लागलेली आहे, चालू झालेली आहे. आणि आता ह्या थंडीमध्ये ना सकाळ सकाळ पाण्यात हात नाही घालायला होत आहे, पण कामं काय आमची सकाळपासूनच स्टार्ट झाली आहे, अगदी 5:30 वाजल्यापासून. काल आम्ही ना दिवसभरामध्ये बरीचशी कामं इथे आटपली आहेत. म्हणजे वांग्यांच्या झाडांमध्ये जे काही कचरा वगैरे झाला होता, रान वाढलं होतं, ते सगळं स्वच्छ केलं आहे आणि मोकळं केलं आहे. कुठे जास्त पसरलेली जी झाडं आहेत त्यांना असं बांधून वगैरे ठेवलं आहे. तर अशी एक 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 कामं आम्ही मार्गी लावतो आहे. आणि आमची लक्ष्मी, लक्ष्मी तुला थंडी वाजते? लक्ष्मी आणि हिची मैत्री आहे जास्त, दोघी पण एकमेकांबरोबर खेळत असतात. हां लक्ष्मी, तुला थंडी लागते? अगं अगं. आणि इथे बसले चिंगी. वाडा पण अजून साफ करायचा आहे, तर आता पाणी येईल थोड्या वेळातच. इकडे बकऱ्या बसलेत, बकऱ्यांना पण सर्व टाळा वगैरे आणायचा आहे, त्यांच्या इकडची पण साफसफाई करायची आहे, ते आता करणार.
आणि काल इकडची आम्ही जरा साफसफाई केली, त्याच्यामुळे इकडे जरा व्यवस्थित दिसतंय. हे फक्त बारीक सारीक जरा कचरा काढायचा आहे, झाडू मारायची, मग होईल ते साफ. हे आपलं मिरचीचं झाड, चहाची पात आणि वांग्यांची झाडं. वांगी लागलीत बऱ्यापैकी आता, फक्त त्याला आता पाणी घालण्यासाठी खाली हे अळी करायची. आणि अशी आम्ही जरा बांधून घेतले. ही अशी आम्ही पूर्ण साफसफाई केली काल. आता इकडून पण रोड झाला आहे आपला जाण्या येण्यासाठी हे बांधल्यामुळे. आणि इकडे पाणी शिपायचं काम चालू आहे.
मुळा येतोय का बाहेर ना?
हो, मुळा येतोय ना.
उगवलंय आता.
बघा ना.
होय होय, दोन टाईम पाणी असेल तर ते लवकर येईल. कारण आम्ही आधी स्टार्टिंगलाच एकच टाईम करत होतो पाणी. जरा पाणी शॉर्ट आहे त्याच्यामुळे.
एक टाइम म्हणजे दव असतो ना,
हां, सकाळचा दव पण असतं. आता ह्याच्यावरती पाणी नाही मारलं तरीसुद्धा वाफा बऱ्यापैकी ओला आहे. इकडे मारलं आहे पाणी.
दोन टाइम मारलं की जरा लवकर.
हां, आता इकडे केळीला पण आम्हाला करायचं आहे अजून पाणी घालण्यासाठी. हा लाल माठ येतोय. इकडे थोडा लेट पेरला आहे. उसाला पण पाणी घालण्यासाठी करायचं आहे. आणि इकडे दोन आले. इकडे इथे काय घातलं होतं इथे? हे ना दोडका आहे ना, दोनच आले, अजून यायचे. हां,
त्यांना पाणी पोचत
इकडे नाही आले अजून, पडवळ लेट येतो.
पडवं लेट आहे.
आणि ही काकडी तिकडे पण अजून काय आलं नाही. हो,
पूजेसाठी आता ही पिवळी फुलं काढते मी. कळ्या पण भरपूर आले, इथे पण असतील. आज भरपूर मिळतंय. पुढच्या पावसासाठी बियाणं म्हणून हे करंदे बघा राखेत ठेवतोय, म्हणजे ते चांगले राहतात. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलातच की करंदे आपण खोदून सगळे काढले होते, तर त्यातला एखादा घेतलाय आणि बाकी सगळे छोटे छोटे आमच्याकडे होते ना ते सगळे आम्ही राखेत ठेवतोय.
छोटे ठेवले.
वरून सगळी राख टाकायची म्हणजे ते व्यवस्थित राहतात. आणि हे चिबूडच्या बिया आहेत, तर ह्या आम्ही आता थोड्याशा रुजत घालून बघतोय आणि बाकीच्या आहेत त्या पावसासाठी ठेवल्या आहेत. दाखवा त्या.
बॉटल टाकून
त्या बॉटलमध्ये आम्ही राखेत टाकून ठेवतोय, कारण ह्याच्यात जर टाकलं ना तर सापडतील असं नाही, सगळी शोधाशोध करावी लागेल, मिक्स होतील, म्हणून वेगळी अशी डबे दिले त्यांना.
मिक्स होते त्याच्यात, मिक्स करायचं.
म्हणजे बियांना सगळी राख लागली पाहिजे ना.
मग खराब नाही होणार.
आणि लक्ष्मीचं बघा काय चाललंय, बसूच देत नाही, काम करू देत नाही, पाठून नुसती ढुशी मारते. लक्ष्मी, ए लक्ष्मी, लक्ष्मी खेळण्याच्या मूडमध्ये.
<laughs> काय गा दार ए गे दार ए लक्ष्मी,
काय.
लक्ष्मी, लक्ष्मीला अजून स्वतःचं नाव कळत नाही, अजून ती छोटी आहे ना, 2 महिने अजून झाले नाही तिला, आता 2 तारखेला होती पूर्ण, देव दिवाळीला बरोबर. आणि इथे ना मार्केटमधून आम्ही अननस आणलं होतं खाण्यासाठी, तर हे वरचा ना जो तुरा असतो तो ठेवला आहे, म्हणजे त्यांना टाकायला नाही सांगितलं, आम्ही घेऊन आलो सोबत येताना. आणि आता हा पण आपल्याला लावायचा आहे.
आणि इकडे मी आता मागे आलो आहे आपल्या वाड्याच्या. गवत पण बघा गुरांनी चरून चरून आता इकडे सगळं कमी होत चाललं आहे. चार कापायला पण आता जरा लांब जायला लागतं, कारण पहिला आपण ह्या कंपाऊंडमध्ये चार कापायचो इथे, त्यानंतर ह्या खालच्या बाजूला इकडे जायचो ह्या झाडांच्या मागे, तिकडे पण आता चार आपली कापून बऱ्यापैकी संपले. बकऱ्या पण खूप दिवसांना जरा लांब आल्यात चरायला, कारण ही आपली जी तांबडी बकरी आहे तिचा पाय दुखतोय, तिच्या पायाला जखम झाली होती, तर डॉक्टरनी वगैरे ते साफसफाई वगैरे पायाची केली आणि औषध वगैरे लावलं, ती आता बरी झाली. थोडी थोडी लंगडते जरा जरा, कारण ती जखम झाली होती, पण आता ती पाय टेकते. आता तिला मी औषध मारलं आहे पायाला, माशा बसून येते व चाटते. आणि तिकडे गाई आहेत. आणि चार कापायला आता आपल्याला अजून इकडे ह्या साईडला पुढे जायचं आहे. जवळपास काय चार कुठे आता राहिली नाही. हे बघा इकडे सगळं खाऊन संपलं आहे गुरांनी. आणि खालून पण जे गुरं येतात चरायला ती पण आपल्या इकडे येतात, त्याच्यामुळे गवत इकडचं जवळजवळचं संपत आलं. आणि आपली गुरं दोन्ही टाईम इकडे मागेच असतात रात्रीची पण. तर आता बघूया जरा पुढे चार कापूया, कारण उद्या जायचं आहे आपल्याला लग्नाला. मी, प्रज्ञा आणि माझा भाऊ येणार आहे खालून बांबोड्याला. म्हणजे मलकापूर पहिला आंबा लागतं इकडून गेलो निघालो की, जे साखरपा रत्नागिरी साखर कोल्हापूर आपला जो हायवे आहे त्या हायवेने आपल्याला जायचं आहे. साखरपा रूटने आपल्याला पुढे जायचं आहे घाटातून. कोल्हापूरच्या आधी बांबोडं लागतं, जे मलकापूरच्या पुढे आहे ते. आम्ही रिक्षानंच जाणार आहोत शक्यतो, कारण आम्ही तिघेच आहोत. रोड मी बाईक घेऊन जाणार होतो, पण आता तो भाऊ पण येणार आहे आणि रोड पण खराब आहे, तर म्हटलं रिक्षानंच जाऊया सेफमध्ये. तर चला हे बघा एकदम पुढे आलो आहे मी चार कापायला. आता थंडी पण पडली आणि हवा पण सुटली एकदम जोरात. इकडे.
हे इकडे खाली गवत मारून ठेवलं आहे खालच्या लोकांनी. गवत कापायला आता सुरुवात झाली. आता हे इकडचं मी कापतो, ते आता आपल्याला भेटायचं ना जवळ. आता हे एवढी बघा लोकांनी मशीन मारले, आता गवतं काढायला सुरुवात केली लोकांनी. तर चला गवत घेतो मी कापून.
ही गुरं वाड्यात आली आहेत आणि आता दुपारचे 12 वाजलेत. या दोघी तर घरातच असतात. बकऱ्या पण चरून आल्यात, पण त्यांना टाळा पण लावलाय, कारण ते जास्त लांब जात नाही आता सध्या तरी. आणि सुयोगने एवढी चार कापून आणली, उद्याची पण सोय केली. जेवण वगैरे पण करून झालंय आणि आज जेवणात बनवले कांद्याची पात. खूप दिवसानंतर, आणि थंडीमध्ये ही भाजी छान वाटते खायला, आम्हाला दोघांना पण आवडते. आमटी आहे, भात आहे, चपाती. आणि आता बघूया काय कामं करायची आहेत. ते अननस लावणार आहेत आणि थोडंफार ना एक दोन बिया वेगळ्या वेगळ्या आहेत, तर त्या पण मी जरा लावून बघणार आहे. मुंबईवरून येताना आणल्या होत्या, म्हणजे पप्पांनी दिलेल्या त्या. फळ म्हणजे खायचं फळ आहे ते, पण ते काय नाव मला काय आता आठवत नाही. आणि त्या बिया रुजतील की नाही हे पण माहिती नाही, पण आपण प्रयत्न करून बघूया. एवढं दिलं म्हणजे पप्पा बोलले की बघ बाकीचं जसं लावतेस तसं त्या पण लाव, झालं तर झालं, नाही तर नाही, एक अनुभव म्हणून. तर बघूया लावून होतंय का नाही होतंय, प्रयत्न करूया. आणि मागची ना सगळी साफसफाई करायची, तर आता ती पण करून घेतो, वेळ आहे तर. जेवायला तर बराच वेळ आहे ना, तर चला मग.
नाही
सुकलेत का? नाही, ते दव पडतं ना. आणि ज्यावेळी ना ओल्याच होत्या ना त्यावेळी बघा पक्षी येऊन ना त्यामधले असे किडे खात होते, त्यामुळे बघा सगळा कुस्कर झाला इकडे एक साईडला. पण ठीक आहे, ते धुरीला वगैरे होईल आम्हाला यूज.
सध्या धुरीलाच पाहिजे आम्हाला.
सध्याला धुरीलाच हवेत, चुलीसाठी तर नको, लाकडं आहेत. झालेत तशा बऱ्यापैकी ना, सुकलेत थोडंफार आहे.
नाही आता उलटे
ते कसं 4 वाजेपर्यंत काढायच्या त्या, नाही तर मग परत त्या दवानी ना ओले होतात.
ओल्या होतात.
वांग्यांच्या इथे तर साफसफाई करून झाली आहे, जे की तुम्ही सकाळी बघितलं व्हिडिओमध्ये, दाखवलं तुम्हाला सुयोगने. आणि इथे आता लाईनीत ना आम्हाला टोमॅटो मिरचीची अजून रोपं लावायची आहेत. आमच्याकडे आता एकच आहे सध्या तरी मिरचीचं, तर अजून बरीचशी आम्हाला लावायची. आणि कोथिंबीर पण पेरायची आहे.
इकडची आता मागची साईड राहिले, ती जर आता साफसफाई करून घेतो आम्ही. तर ह्या बघा, ह्या आहेत त्या बिया ज्या मी मुंबईला गेली तेव्हा घेऊन आली होती. कोणत्या फळाच्या आहेत ते आता मला माहिती नाही, तर बघूया आपण रुजत घालून. त्यासाठी ना मी इथे कुंडीमध्ये पाणी घालून ठेवलं आहे माती नरम होण्यासाठी, तर त्याच्यामध्येच मी आता ह्या रुजत घालणार आहे संध्याकाळी. ते निघत नाही ना काय काय, जमीन कशी अजून ओली आहे त्यामुळे हे सर्व हिरवंगार आहे अजून, पटकन ते जात नाही आहे.
इकडे सारवायचं
हां, इकडे आणि पुढे सारवायचं आहे.
आहे, साफसफाई होईल जरा.
देवदिवाळीला आधी सारवायचं आहे ना. देवदिवाळीला गुरांचा दिवस, गाई बैलांचा.
फावडं त्यांची, फावडा त्यांची.
काय पाहिजे ना फक्त, काय हो तासून काढायला लागतंय. वसू, ए वसू, काय बघते? बाहेर कामं चालू आहेत, बघतेस कशी कामं करतो ते. तिकडे लक्ष्मी पण बघते. झालं करून चकाचक. कोंबड्या नाहीत त्यामुळे त्यांचा पिंजरा बाहेर आहे. ओरडते पुढच्या दरवाजाला. हां, तिला माहीत नाही आपण इकडे आहे ते पाठीमागे. तिला आवाज देते फक्त, ये.
इकडे माऊ.
उगाच ओरडते, तिला माहिती नाही. ये, हे बघ इकडे आहे ना पाठीमागे, तुला माहिती नाही. ये, काम करतोय ना पाठी, चल चल.
काय पाहिजे? पडशील ड्रमात. पाणी पाहिजे? ठेवलंय तुला पाणी ना तिकडे. मग
ही साईड आम्ही एवढी पूर्ण क्लीन करून घेतले बघा. इकडे जे किती गवत भरपूर वाढलं होतं ते, आणि अगदी एकदम पूर्ण एवढं. तर हे आम्हाला असं नवीन करायचं आहे. तर इकडे झाडू मारून घेते एकदम चकाचकमध्ये. आणि हे आता जाळून टाकणार आहे इकडे सर्व सुकलं की समोर. आणि हे इकडे ही आता साईड एवढी बाकी आहे, ती बघतो मी थोडी थोडी करून करतो आता, कारण ते आता जरा उपळता येत नाही असं पटकन खेचून, ते फावड्यानंच हे करावं लागतं, टाईट झालं एकदम. तर हे करून घेतो आता आम्ही इकडचं, आणि इकडून ते क्लीन झालं ते झाडू मारून घेते आता.
सुयोग इकडे काम करतायत. काम हाती घेतलं की वेळ नाही लागत. आता 1:30 वाजत आलाय, जेवायचं पण आहे. ते सर्व गवत तासून देत आहेत, त्यानंतर मग पाठवून मी सर्व झाडते. असं दोघांनी मिळून काम केलं की पटापट होतं. आणि आता भूक पण लागली, तर ते बोलले की आता थोडं थोडंसंच राहिलं आहे, तर तेवढं घेतो करून. आज ते बऱ्यापैकी काम उरकत आहेत, म्हणजे उद्याचा दिवस पूर्ण आमचा बाहेरच जाणार आहे, बांबवड्याला, म्हणजे कोल्हापूर साईडला. तर तिकडे लग्न आहे पुतण्याचं, त्यासाठी जायचं आहे, तर दिवस तिकडेच जाईल. आणि सुयोगनी आज ना माझा ना डोळा दुखतो, तर चार वगैरे कापून आणली ती तुम्ही बघितली. तर उद्याची पण सोय केली, कारण उद्या काय गुरं सोडली जाणार नाहीत बाहेर, तर आम्ही कोणच नाही आहे घरात म्हणून. सकाळी बघूया, 9 वाजता तर जायचं आहे, जायलाच 2-2.5 तास लागतात, रिक्षा सांगितली आहे. तर सकाळी गुरं एखाद्या वेळेस सोडू, पण ते काय ना, ज्या वेळेला कुठे आपल्याला बाहेर जायचं असेल ना, तर तेव्हा लवकर येत नाही. आणि कुठे आपण जाणार नसू, घरातच असू ना, तेव्हा अगदी 8-8:30लाच येऊन ते लोकं वाड्यात थांबतात. असं गुरांचं आहे. तर बघूया आता उद्या सकाळी थोडा वेळ 1-2 तास सोडू, कारण लवकर सोडतो आम्ही गुरं. त्यानंतर मग संध्याकाळी काही सोडता येणार नाही, दिवसभर त्यांच्या पुढ्यात गव्हाणी फुल करून जावी लागेल, पाण्याची वगैरे सोय करून जावी लागेल. थोडं करतो थोडं करतो म्हणून म्हणून सुयोगनी सर्व साफ केलं आहे व्यवस्थित.
सर्व केस दिला आता.
इथे पण या शेणखळीवरती सगळा गवत वाढलं होतं, तिकडे पण वाढलं होतं, ते सगळं तोडून आता 2-3 दिवस जातील सुकायला त्याला, त्याच्यानंतर मग आम्ही जाळून टाकणार. इकडे पण तसंच. चला मग आता जेवूया ना, 2 वाजले. तर आम्ही आता जेवायला बसलो आहे आणि भरपूर भूक लागली आहे, तर या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. आज जेवणात आहे कांद्याची पात भाजी, चपाती, दही, वांगी फ्राय, ते तर कालचं आहे, आणि कोशिंबीर.
हे काय एवढं विकतात, आपण काही घरात पण बनवू शकत नाही.
काय?
हे झारी.
कशी घरात बनवणार?
तर काय हे बघ, तेलाचा कॅन.
हां.
ह्याच्या जागी तेलाचा can use करू शकतो. फक्त इकडे काहीतरी असं म्हणजे हे काय मशीन असेल ना, मशीनने बनवलं ना.
लावायला लागेल. साचे असतात त्याची.